नवजात वासरांसाठी दररोज सरासरी 2.5 ते 3 लिटर दुधाची आवश्यकता असते. बाल्यावस्थेमध्ये एवढं दूध वापरणं शेतकऱ्यांसाठी खर्चिक बाब आहे. त्यासाठी वारणा दूध संघानं मिल्क रिप्लेसर बनवलंय. या मिल्क रिप्लेसरमुळं वासरांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं होतं आणि खर्चही 50% पेक्षा कमी येतो. त्यामुळं नवजात वासरांसाठी मिल्क रिप्लेसर वापरावा असं आवाहन वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी केलंय. panhala तालुक्यातील कळे पुनाळ दरम्यानच्या दूध शीतकरण केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. जनावरं व्यायल्यानंतर वासराला दररोज साधारणपणे 2.5 ते 3 लिटर दूध पाजावं लागतं. सध्या गाईच्या दुधाची किंमत सरासरी 40 रुपये प्रति लिटर आहे. वासरांना दुधाबरोबरच इतर औषधं आणि प्रोटीनही द्यावं लागतात. हा खर्च मोठा आहे. या खर्चाला बगल देण्यासाठी अमूल दूध संघानंतर प्रथमच वारणा दूध संघानं मिल्क रिप्लेसरची निर्मिती केली आहे. या मिल्क रिप्लेसरमुळं वासरांची वाढ चांगली होते. दुधाबरोबरच आवश्यक इतर प्रोटीन्स आणि मिनरल्स देखील या रिप्लेसरमधून मिळत असल्यानं वासरांची वाढ चांगल्या गतीनं होते. वासरं निरोगी राहतात. तसंच त्याचा खर्च प्रति लिटर केवळ 16 रुपये इतकाच असल्यानं दुधापेक्षा हे मिल्क रिप्लेसर स्वस्त पडतं. त्यामुळं वारणा दूध संघानं निर्माण केलेलं हे दर्जेदार मिल्क रिप्लेसर सर्व गोव्यावसायिकांनी वापरावं असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलंय. कळे पुनाळ दरम्यान दूध शीतकरण केंद्राचं स्वमालकीच्या जागेत स्थलांतर झालंय. या परिसरातून दररोज किमान 25,000 लिटर दूध संकलित होईल अशी अपेक्षा आमदार कोरे यांनी व्यक्त केली. मिल्क रिप्लेसरचं लोकार्पणही यावेळी करण्यात आलं. समारंभाला वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, Warna दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, संताजी घोरपडे, एकनाथ शिंदे, प्रकाश देसाई यांच्यासह दूध संघाचे संचालक, कर्मचारी आणि दूध उत्पादक उपस्थित होते.